नमस्कार, आमच्या जाऊबाई आहेत आणि ह्या बहिणी बघा, ही आमची फॅमिली, गात फॅमिली आहे सगळी. आम्ही सगळे असं देवदर्शनाला आलोय. अगं बाय, तर आमच्या बरं आली की ग. ते अशी चिल्लर गँग आहे. ही भाऊजाई आहे, ती पण बहीण आहे, ती पण बहीण आहे आमची. आणि ईशा कुठे गेली हो आपली? आणि तिला कुठे ठेवली मग? ह्या मावशी पुढे झाल्या. हा, त्या दोघे गेल्यात का?
चला.
चला मग, असं दर्शनाला चाललोय आम्ही आता. चला.
चला ना.
चला. ओझरच्या गणपतीला आहे ना ताई? ओझर.
आपल्या साईडला बोर्ड लावलेले आहेत.
नाही, तिथं नाही घेत, तिथं बाहेरचं काढते, बाहेरचं असं बाहेरचं.
आपला मोबाईल
हा, बाहेरचं काढते. हा, हे काय सांगताय की अहो.
अडथळा करू नका.
अलाउड नाही का? नाही.
हा, मी पण आहे, मी पण आहे.
हा हे दिदी, हा हे ही आमची दिदूबाई आहे बघा, नंदुबाईची पोरगी आहे आमच्या. आले आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता आम्हाला.
ही आमची मामी आहे.
परिसर असं खूप छान आहे इकडं आणि इतकं शांत आणि सुंदर मंदिर आहे ना, खूप भारी वाटतं मंदिरात हे. खूप म्हणजे मस्त वाटतं आहे का नाही? शांत वाटतं का नाही मंदिरात? मग मंदिराचा कळस बघा कसं आहे. आतमध्ये अलाउडच नाहीये फोटो काढायला. सुबक मंदिर आहे एकदम असं छान पैकी. हो ग बाबू, ही आमची येडी पागा कुठे हिंडती काय माहिती हिला काय झाले. हे स्वाती, काय झालंय? हा,
काय नाही, काय नाही, थकलोय दिवसभर प्रवास करून.
साक्षण दिलेलं खाल्लं असेल ना?
हा, काय खाल्लं असेल ना? काय एवढं?
हा, बसलं. फोटो बिटो काढले की नाही? काढले ना? ही जाऊ बाई आमच्या गावाकडून आली बघा. <laughs> मनीषा ताई कुठे गेल्या? मनीषा ताई तिकडे, तिकडे आमची भाभी आहे, मनीषा ताई आहे, ही सगळी गँग आमची जवळचीच आहे, सगळ्या घरातलीच आहेत. <laughs> ही आमची भाभी, भाभी आमची भाभी राहिली दाखवायची. ही बघा, कोणतरी येईल का आमची भाभी एवढ्या अडचणीत सगळ्या देवांना पाया पडाय आली बघा. घरीच किती कारण सांगितली होती, पाय दुखते, हे दुखतंय, तरी बी आली. भाभी दर्शन कसं झालं? छान झालं ना? चला मग. <laughs> अंकल ताई काय म्हणता?
हा, एकदम ओके मध्ये.
एकदम ओके.
मला तुझा नंबर दे ग.
आई गो, अजून नंबरच नाही बघा आमच्या बेस्टी पाशी, अजून नंबरच नाही आमचा.
छान वाटलं पण हा.
हो ना? वा वा वा.
हा, छान वाटलं.
तर असा मंदिरातला परिसर आहे, छान आहे, खूप छान परिसर आहे. रामाची मूर्ती आहे इथं,
काय आहे?
रामाची मूर्ती आहे बघ.
आणि हे दोघी
ते मला पण नाही सांगते. गणपती बाप्पा किती छान आहे, छोटासा.
कावरा आहे.
ही दीपमाळ आहे.
ह्याच्यात दिवे लावतात ना?
हो, त्याला दीपमाळ म्हणतात, दीपमाळ.
आ कधी?
असं मंदिराचा परिसर आहे, खूप छान मंदिर आहे. हा गाभाऱ्याच्या बाहेरचा सभा मंडप आहे, खूप सुंदर आहे. झुंबर वगैरे छान लावलेले आहेत, असे सगळे आहेत.
हो, बंद करा, बंद करा, बंद. होय, नकली फुलांचा का खरं खरंच.
परत बोला, परत बोला. ही नंदुबाई आहे आमची.
या या जेवायला.
अहो एवढं सुख जेवताना मिळलं का कधी? <laughs> जा.
लग्न झाल्यापासून आज असं जेवतोय.
हा, काय भाऊजी, तरी एक कुपन काढलंय तरी पण इथं जेवायला बसलेत बघा दोघ जण.
तुम्ही का नाही केलं?
हा, तरी पण त्यांना भाजी काय काय आहे जेवायला बघा. ठेचा, मेथीची भाजी नको, लय गोळा होते ना भाऊजी. आणि इकडे आमच्या अशी हॉलमध्ये मस्त प्रशस्त हॉलमध्ये सोय केली झोपणे झोपायची. सगळेजण झोपलेत बघा मस्त. आई नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळचे साडेचार वाजलेले आहेत. तर आम्ही सगळे आवरून आंघोळ्या वगैरे झालेत आमच्या. आम्ही परत फोटो नव्हते काढून दिले, अजून दुकानं पण नाही उघडली. आणि हे बघा, हे <laughs> नटून तटून फोटोचं काम चालू आहे यांचं. Hi Siddhi, good morning Siddhi.
हाय.
<laughs> घंटी धरून इथं चहाचे म्हटलं चहा घ्यावा थोडासा. आणि इथं आमच्या राहण्याची व्यवस्था केली होती, खूप छान हॉल होता मोठा. सगळे चहा घ्यायला इथं. हम्म. चला की चहा, चला बसा.
असं करा, सांभाळा.
ही आम्हाला कल्याणताईकडून ट्रीट आहे चहाची. काय हसते? हा हाय,
गुड्डे असतील आता, गुड्डे
द्या ना, द्या.
आहे का? घे मग घे.
जा बेटे.
जा की घ्यायचं तुला.
बरं दादा तुम्हीच द्या.
अरे चहा बघा ना कुणा कुणाला.
काचा चाय.
हो झाले झाले झाले.
आपल्याला काय जादा घ्यायचे का?
अच्छा हो, तुम्हाला घ्या ना.
सात तिला सात पाहिजे ना.
कल्याणताई गुड मॉर्निंग. चहा पिऊन सांगा ना कसा आहे तो. इथे एकच हॉटेल आहे, म्हणजे सकाळचं लवकरच उघडले ते. चहाची सोय केली त्यांनी आम्हाला. आम्ही चहा घेतो, या चहा घ्यायला सगळेजण.